नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्र हा सौभाग्य अलंकार असला तरीही मंगळसूत्रामध्ये सध्या भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. काही जणींना पॅन्डेंट असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात, तर काही जणींना वाटी मंगळसूत्र घालायला आवडतात. तसेच लग्न झालेल्या महिला साडी नेसल्यानंतर गळ्यात सुंदर सुंदर दागिने घालतात, त्यामध्ये मंगळसूत्र हा दागिने आवडीने परिधान केला जातो. सध्या मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन्स आणि नवनवीन ट्रेंडी पॅटर्न असल्यामुळे मंगळसूत्र साडीवरती खूपच सुंदर दिसतात. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले आहो पॅन्डेंटचे मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे आहो पॅन्डेंट मंगळसूत्र सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. ह्या मंगळसूत्राचे पॅन्डेंट समोरच्याचे लक्ष वेधून घेते इतके सुंदर डिझाईन्स आहे. यामध्ये मोत्याची नथ डिझाईन्स, कुडी डिझाईन्स अशा प्रकारच्या डिझाईन्स असल्यामुळे खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये देखण्या काठपदर साडीवरती किंवा सिल्क साडीवरती असे मंगळसूत्र घातल्यावर चार चौघीत उठून दिसेल ह्यात शंकाच नाही. तसेच तुम्ही डेली यूजसाठी कायामणीची सर आणि त्यामध्ये आहो पॅन्डेंट घालून असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि स्मार्ट लुक देईल. गोल्ड मंगळसूत्राप्रमाणेच ह्यामध्ये सिल्वर डिझाईन्स ही पाहायला मिळतात. अनेक जणींना नाजूक साजूक मंगळसूत्र घालायला आवडते, तर त्यांनी अशा डिझाईन्समध्ये घेऊ शकता. खास प्रसंगी जर तुम्हाला जास्त दागिने घालायचे नसतील तर असे मोत्याचे आहो पॅन्डेंट असलेले मंगळसूत्र घातल्यानंतर सुद्धा तुमचा लुक कंप्लीट होईल. जर तुम्हाला सुद्धा हे ट्रेंडिंग आणि स्टायलिश मंगळसूत्र आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.